अवैध अग्निशस्त्र गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या आरोपीला जालना पोलिसांनी घेतले ताब्यात. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. दिनांक पाच ऑगस्ट रोजी जालना शहरातील पोलीस ठाणे तालुका जालना हद्दीत भक्तेश्वरनगर जालना येथे पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे करण किसन लांडगे, राहणार भक्तेश्वर नगर, यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी पिस्टल, दोन मॅगझिन व एक खाली केलेली पिवळ्या धातूची पुंगळी जप्त केली आहे व त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव, श्री उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक खामगळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस अंमलदार रमेश राठोड व इत्यादींनी केलेली आहे.